नमस्कार, आप देख रहे हैं Star India 24 News और मैं हूं आपके साथ प्रियंका। खबर चाहे राजनीति की हो, सामाजिक हो, बात चाहे भ्रष्टाचार की हो, जनता के जुड़े मुद्दे की हो या हो कानून व्यवस्था की, शिक्षा, स्वास्थ्य, खेल, मनोरंजन की, अब बातें होंगी आपके शहर की। नागपुर जिले की हर खबर सिर्फ Star India 24 News पर। डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर और अनुसंधान प्रशिक्षण संस्थान रजिस्ट्रार इंदिरा असवार को उनके कर्तव्यों से मुक्त करने की मांग Republic Party of India Ramdas Athawale गट के महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता राजन वाघमारे ने की। देखिए खास खबर नागपुर से हमारे संवाददाता नितिन बागड़े की रिपोर्ट।
इंदिरा अस्वरे बार्टीच्या या संस्थेच्या पदावर ते निबंधक म्हणून कार्यरत आहेत. इंदिरा आसवरेच्या संदर्भामध्ये आंबेडकरी समाजाचं अनेक रोष आहे. तिचं अनियमितपणे काम करत आहेत, तिच्यावर आरोप आहेत. न्यायालयीन चौकशी सुरू असताना महेश लांडगे जे आमदार आहेत त्या आमदारांनी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलं की इंदिरा असवार यांना तातडीनं बडतर्फे करावा आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्या पत्रावर शेरा मारला आणि ते पत्र सामाजिक न्याय खात्याकडे पाठवलं. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय खात्यातील अधिकारी इंदिरा अस्वारेला का समर्थन करत आहेत, का पाठिंबा देत आहेत? इंदिरा अस्वारेंच्या संदर्भात केवळ एका आमदार साहेबांनी पत्र लिहिले नाही तर 10 आमदार साहेबांनी पत्र लिहिलेले आहेत. हे पत्र मी तुम्हाला दाखवतो आहे, हे पत्र दाखवतो आहे तुम्हाला. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की इंदिरा अस्वारेंना तिच्या तिला पदावरून मुक्त करावं. एकतर तिला मूळ तिच्या कार्यालयात पाठवण्यात यावं. 29 अनुसूचित जातीतील घटकातील 59 लोकांच्या बेंचमार्कचं सर्वेक्षण सुद्धा तिनं ठप्प करून ठेवलेलं आहे. आणि अतिशय तिच्या संदर्भात विविध राजकीय पक्ष आणि आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते अनेकांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, अनेक निवेदन दिलेलं आहे सामाजिक न्याय खात्याला. अशा परिस्थितीमध्ये तिच्यावर का कारवाई होत नाही? तिची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाहीत. कुठल्याही क्षणात तिला पदमुक्त करावा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू, अन्यथा याचा परिणाम महाराष्ट्र सरकारला सुद्धा भोगावा लागणार आहे. आम्ही सत्तेमध्ये जरी असलो म्हणून जे काही चाललंय ते आम्ही खपवून घेणार नाही. दुसरं महत्वाचं आहे की अनुसूचित जातीमधील विद्यार्थ्यांना परदेश शिक्षणासाठी 75 विद्यार्थ्यांना दरवर्षी पाठवले जाते, पण या राज्य सरकारने काही मंत्रिमंडळामध्ये काही अटी शर्ती त्यांनी ठेवलेल्या आहेत. एकतर ती 52% वरून 75%ची अट ठेवली. दुसरं, 6 लाखाची वार्षिक उत्पन्न मर्यादा होती, ती 8 लाख उत्पन्न मर्यादा केली. तिसरं की एका कुटुंबातील 2 सदस्य परदेश शिक्षणासाठी ते जायचे, पण आता त्यांनी एका कुटुंबातील एकच विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी जाईल अशी तरतूद केलेली आहे. आणि एखादा विद्यार्थी MS झालेला असेल, MTech झालेला असेल आणि त्याला PhD करायचं असेल तर ते सुद्धा यांनी रोख लावलेली आहे. राज्य मंत्रिमंडळांनी जे काही अटी शर्ती घातलेल्या ते तातडीने त्या रद्द कराव्यात. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी करत आहोत. आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक शिष्टमंडळ आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि जर 8 दिवसाच्या आत कारवाई झाली नाही इंदिरा आसवारेच्या संदर्भामध्ये तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने इंदिरा आसवारेंच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा मी या ठिकाणी देत आहोत.